नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी कारले आणलेले आहेत पावशेर आणि हे हिरवेगार कारले खूप कडू असतात ते. पण शुगरसाठी खूप चांगले असतात कारले. चला तर इथे 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे, कारण आपल्याला कारल्याची एक एक चीर करून घ्यायची आहे आणि त्या चिरेमध्ये मीठ हळद भरायचं आहे आणि लिंबू पण पिळून घ्यायचं आहे. चला तर आता कारल्याला आपण एक चीर करून घेऊया. अशा प्रकारे चीर करून घेतलेले आहे प्रत्येक कारल्याला. तुम्ही बघू शकता मीठ हळद भरून घेतलेला आहे आणि प्रत्येक चिरेमध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. चला तर आता गॅसवर ठेवून देऊया. 10 मिनिटामध्ये आपले कारले शिजून होतील. अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चला तर 10 मिनिटे झालेले आहेत, आपले कारले एकदम शिजून झालेले आहेत. चला तर ते पाणी फेकून देऊया. त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एका ताटामध्ये ठेवलेल्या आहे. इथे शेंगदाणे, थोडीशी डाळ, तीळ, एक कांदा, टोमॅटो, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आपल्याला त्या कारल्यामध्ये भरण्यासाठी. इथं जाडसरच वाटून घेणार आहे मिक्सरला. अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत कारल्यामधल्या आणि जाडसर वाटण आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत कारले. चला तर तेल टाकून घेते आणि या मसाल्यामध्ये मी मसाला भरलेला आहे, त्यात मिरची पावडर, धने पावडर आणि गरम मसाला भरलेला आहे. ते दाखवताना मी विसरले आहे. त्या जाडसर वाटणामध्येच मी ते टाकून घेतलेलं आहे. चला तर आता आपण कारली शालो फ्राय करून घेऊया. मस्त झालेले आहेत आपले कारल्याचं वाटण. सर्व मी त्यामध्ये भरून घेतलेलं आहे.
चला तर झाकण ठेवून देऊया 1-2 मिनिटे. बघा, झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त झालेले आहेत आपले कारले. चला पलटी करून घेतलेले आहे आणि एका ताटामध्ये मी सर्व केलेले आहेत. तुम्हाला जर माझी कारल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, तुम्ही कारले बनवून खा.